नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती अशा दुहेरी संकटात शेतकरी अडकला होता. अशा परिस्थितीत त्याचे अश्रू पुसण्याचं काम शिवसैनिकांनी केलं. ते शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, त्यांना मदत केली. आमच्या सरकारनं 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर करून हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे हे दाखवून दिलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय हा घेतलेला आहे, तो देखील आगामी काळात पूर्ण करू अशी ग्वाही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी दिली. परभणी शहरातील महात्मा फुले विद्यालयाच्या प्रांगणात दुपारी 3च्या सुमारास मुख्यमंत्र्यांचं आगमन झाले. यावेळी व्यासपीठावर येताच त्यांनी उपस्थितांना आणि लाडक्या बहिणींना अभिवादन केलं. पुढे बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, दिल्लीमध्ये अतिरेक्यांनी लाल किल्ला परिसरात हल्ला केला. मात्र या हल्ल्यात अतिरेक्यांचा खात्मा केल्याशिवाय भारतीय सैनिक स्वस्थ बसणार नाहीत. संपूर्ण देशानं याबद्दल हळहळ व्यक्त केली. मात्र विरोधक या देखील दुर्दैवी घटनेचं राजकारण करत आहेत. याबद्दल त्यांनी खंत व्यक्त करून देव त्यांना सुबुद्धी देवो अशी आशा व्यक्त केली. पुढे बोलताना शिंदे म्हणाले, काही पुढारी तुमच्या जिल्ह्यात आले आणि दगाबाज सरकारचा पंचनामा करा असं सांगून गेले. मात्र खरे दगाबाज कोण हे सुज्ञ जनतेनं ओळखलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता शिंदे म्हणाले, तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा शेतकऱ्यांकडे आला नाहीत, त्यांचे अश्रू हे देखील पुसले नाहीत. उलट सेना ही काँग्रेसच्या दावणीला बांधली आणि धनुष्यबाण गहाण ठेवला. आम्ही 2022ला उठाव केला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत 80पैकी 60 आमदार विधानसभेत पाठवले आहेत. त्यामुळं जनतेनं आम्हाला स्वीकारलं असून खरे दगाबाज कोण हे देखील जनतेला कळालं आहे. लाडकी बहिणी योजना ही चुनावी जुमला आहे असं सांगण्यात येत होतं. मात्र आपण मुख्यमंत्री असताना दिलेला शब्द हा पूर्ण केला आहे. लाडक्या बहिणींना सन्मानानं मानधन मिळत आहे. विरोधकांनी अर्थात सावत्र भावांनी हे मानधन मिळवणे यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. कोर्टात देखील त्यांनी याबाबत दाद मागितली. मात्र लाडक्या बहिणींनी त्यांना निवडणुकीच्या माध्यमातून चांगला धडा दाखवला. जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये हे सरकार आहे तोपर्यंत लाडकी बहिणी योजना ही बंद पडणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिली.
पुढे बोलताना शिंदे म्हणाले, आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे शिवसेना पक्ष आता पुढे जात आहे. मात्र यामुळे विरोधकांची पोटदुखी वाढली आहे, त्यांना जळजळ होत आहे. जोपर्यंत एकनाथ शिंदे सरकारमध्ये आहेत तोपर्यंत लाडकी बहीणसह इतर योजना देखील बंद होणार नाहीत, याचा पुनरुच्चार त्यांनी केला. आपल्याला या पदापेक्षा बहिणींचा लाडका भाऊ ही मिळालेली ओळख महत्त्वाची असून जोपर्यंत तुमची सेवा करत आहे तोपर्यंत कोणतीही चिंता करण्याचं काम नाही, असंही शिंदे यांनी स्पष्ट केलं. आपल्या प्रास्ताविकात जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांनी जिल्ह्याचा विकास ठप्प झाला असून विकासाला चालना देण्यासाठी शहरात पाणीपुरवठा, अंडरग्राऊंड ड्रेनेज, रस्ते, अहिल्यादेवी होळकर स्मारक, पुरातन अशा महादेव मंदिराचा जीर्णोद्धार आणि उजळांबा येथे MIDC सुरू करावी, जेणेकरून बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल अशी मागणी केली होती. या मागणीच्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांनी ही सर्व कामे नगर विकास विभागाअंतर्गत येत असून यासाठी तात्काळ मंजुरी देण्यात येईल आणि MIDCचा प्रश्न हा देखील मार्गी लावण्यात येईल असं स्पष्ट केलं. याविषयी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले,
ड्रेनेज म्हणजे वर किती चांगलं असलं ते आतून खराब, पोट खराब असलं तर माणसाचं आरोग्य चांगलं नसतं. आणि म्हणून अंडरग्राऊंड ड्रेनेज हे नगर विकास विभागाकडे आहे, तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे. पाणी पुरवठा योजना, नगरोत्थान एकनाथ शिंदेकडे आहे, नगर विकास विभागाकडे आहे, ते देणार. रस्ते हे देखील या ठिकाणी नगर विकास विभागाच्या माध्यमातून, हे नगर विकास माध्यमातून आपले रस्ते देता येतील. अहिल्यादेवी होळकर स्मारक त्याची दुरावस्था झाली आहे, ते चांगलं झालं पाहिजे. पुरातन महादेव मंदिर हे तर पुरातन आहे आणि शंकराने तिसरा डोळा उघडल्यावर काय होतं माहिती आहे ना, आणि मग तेही आपण करू. 1343 दलित बालक स्मृती स्मारक हे करायचं आहे. आणि नागोबा मंदिर जीर्णोद्धार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उजळ आंबा येथे लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून MIDC. आता MIDC पण आपल्याकडे उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याकडे आहे. मी तात्काळ त्यांना आता सूचना देतो, निर्देश देतो, इथली प्रक्रिया MIDCची सुरू करा आणि या भागामध्ये देखील उद्योग येऊ द्या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की जे जे मी बोललोय ते माझ्या पूर्ण लक्षात आहे.
परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणी आणि भावांनी जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांच्या पाठीशी खंबीरपणे आपली शक्ती उभी करावी असं आवाहन करून आनंद भरोसे यांच्या पाठीशी एकनाथ शिंदे उभा आहे, त्यामुळे आगामी निवडणुकीत मैदान मारून आनंद भरोसे विधानसभेत पोहोचेल असा विश्वास त्यांनी यावेळी बोलून दाखवला. यावेळी जी जी आपण मागणी कराल त्याची पूर्तता करण्यात येईल असेही शिंदे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी बोलताना ते म्हणाले,
महायुतीचे आमदार निवडून तुम्ही दिले यासाठी मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय. पण या आमचा आनंद भरोसे मात्र थोडक्यात सरकला आणि म्हणून हा आनंद देणारा आनंद या ठिकाणी तुमची सेवा करायला उभा आहे. भरोसे म्हणजे हा भरोशाचा माणूस आहे, त्याच्यावर भरोसा करा, विश्वास करा. याच्या माग हा एकनाथ शिंदे ठामपणे उभा आहे हे सांगायला मी आलो, हे सांगायला मी आलो. फक्त IC booth मध्ये मागे होते, परंतु येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये हा आनंद भरोसे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मैदान मारून थेट विधान भवनात पोहोचल्याशिवाय राहणार नाही. असंच काम सुरू ठेवा, काम करत राहा आणि तुम्हाला जे जे काय पाहिजे ते देणारा हा एकनाथ शिंदे तुमच्या समोर उभा आहे. आणि म्हणून दिलेला शब्द पाळतो, म्हणूनच हजारो लाखो लोक आज आपल्याबरोबर येतात.
यावेळी जिल्हा प्रमुख विशाल कदम, माजी आमदार हरिभाऊ लहाने, जयप्रकाश मुंदडा, माजी खासदार सुरेश जाधव, शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे, भास्कर लंगोटे, माणिक पोंडे, राजू कापसे, आप्पाराव वावरे, प्रवीण देशमुख, महिला जिल्हा प्रमुख गीता सूर्यवंशी, सकोबाई लटपटे, शेख शबीर आदी पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.